सगळ्या गोष्टी मनामार्फतच घडत असतात. सगळे विचार, सगळे प्लॅन्स, सगळे विकार, सगळ्या गोष्टी मनातच उद्भवत असतात. म्हणून मन हे तुमच्या संपूर्ण जीवनाचं केंद्र आहे आणि या मनच तुमच्या जीवनाचं शिल्प घडवत असतात, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे वाईट घडवत असतात किंवा बिघडवत असतात, मनच बिघडवत असतं, लक्षात ठेवा. तेव्हा हे मन आहे ना, हे कसं आहे, हे खूप म्हणजे इंटरेस्टिंग हा टॉपिक आहे. थोडंसं थोडक्यात सांगतो आणि मग मी नंतर डिटेलमध्ये सांगेन. सद्गुरूंनी मन मनाचे तीन प्रकार सांगितलेत, खरे पाच आहेत, पण सर्वसाधारण समाजासाठी सद्गुरूंनी तीन प्रकार सांगितलेले आहेत. तीन प्रकार कुठले? एक म्हणजे बहिर्मन, एक म्हणजे अंतर्मन आणि तिसरं म्हणजे दिव्यमन. जनरली पाश्चात्य फिलॉसॉफर म्हणा किंवा बरेच लोक बहिर्मन आणि अंतर्मनावर बोलत असतात, पण त्याच्याही पुढे दिव्य मन जे आहे त्याच्यावर फक्त जीवनविद्याच बोलते, लक्षात ठेवायचं. आणि खरे म्हणजे मनाचे प्रकार नसून, म्हणजे वेगवेगळे प्रकार नसून किंवा वेगवेगळी मनं नसून एक एकाच मनाचे एक भाग आहे. आपण कधी कधी म्हणतो ना पृष्ठभाग, आतला भाग असं म्हणतो ना, तसंच हे आहे. आपण हिमनग बघितला, हिमनग समुद्रामध्ये जेव्हा हिमनग असतो तेव्हा असं म्हणतात की त्याचा एक अष्टमांश वन एट भाग वरती दिसतो आणि सेवन एट भाग खाली असतो पाण्याखाली, तो आपल्याला दिसत नसतो. तसं मनाचा जो पृष्ठभाग आपण जो म्हणतो, आपण त्याला पृष्ठभाग म्हणूया आणि आतला भाग म्हणूया. हा पृष्ठभाग म्हणजे बहिर्मन आणि आतला भाग म्हणजे अंतर्मन. हे समजून घेण्यासाठी आहे, कारण मन हे अव्यक्त आहे, त्यामुळे त्याला वरचा भाग खालचा भाग असं काही नाही आहे. पण हे समजून घेण्यासाठी मी सांगतोय की मनाचा जो पृष्ठभाग तो म्हणजे बहिर्मन. आता हे जे बहिर्मन आहे ना, हे आपल्या एका बाजूने आपल्या शरीराशी जोडलेलं आहे आणि अंतर्मन आहे ते एका बाजूने ईश्वरी शक्तीशी जोडलेलं आहे. आपल्याला सर्वांना ऐकून माहीत असेल की आपल्या आतमध्ये आत्मा आहे किंवा आत्मदेव आहे किंवा चैतन्य आहे, असं आपण सगळीकडे ऐकतो. आपण हे सगळे शब्द बाजूला ठेवूया आणि एक वैज्ञानिक शब्द वापरूया, ते म्हणजे चैतन्य शक्ती, लाईफ फोर्स. हा लाईफ फोर्स आपल्यामध्ये आहे म्हणून आपलं जीवन चाललेलं आहे. ज्या दिवशी तो लाईफ फोर्स जाईल त्या दिवशी आपण झोपलेले असणार, ताठ झालेले असणार आणि मग चार माणसं उचलायला लागणार.
आपण एरवी नुसत्या विचाराने उठतो आणि चालतो, पण एकदा ताठ झालो म्हणजे चैतन्य शक्ती गेली की मग चार माणसं उचलायला लागतात. सांगायचा मुद्दा काय की ही चैतन्य शक्ती, ज्याला तुम्ही ईश्वर म्हणा, परमेश्वर म्हणा, काही म्हणा, पण परमेश्वर आणि हे म्हटलं की जरा विज्ञानवादी दृष्टिकोन, विज्ञानवादी लोक किंवा हल्ली ईश्वरवाद आणि निरीश्वरवादी असे शब्द आलेले आहेत. तर निरीश्वरवादी लोकांना थोडंसं झिंझिण्या येतात, म्हणून मी ईश्वर शब्द वापरत नाही. ही आहे ती चैतन्य शक्तीच आहे आणि ही शक्ती प्रत्येकामध्ये आहे आणि ती आहे म्हणून आपण सर्व काही व्यवहार करत असतो. विचार, उच्चार, आचार, कल्पना, स्मरणशक्ती, विस्मरणशक्ती, सगळ्या गोष्टी ज्या शक्ती आहेत त्या या शक्तीतनं उदयाला आलेल्या आहेत, म्हणून ते आहे हे मान्य केलंच पाहिजे. आता ही जी चैतन्य शक्ती आहे ती आपल्या अंतर्मनाशी जोडलेली आहे आणि हे बहिर्मन आहे हे आपल्या शरीराशी जोडलेलं आहे. शरीराशी म्हणजे सर्व इंद्रियांशी जोडलेलं आहे आणि ह्या पाच कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय मार्फत ते जगाशी जोडलं जातं. म्हणून बहिर्मनाचं काम काय? जगाशी जोडणं आणि जगाकडून जे काही ज्ञान, जे काही अनुभव, जे काही इन्फॉर्मेशन सर्व काही मिळवण्याचं काम बहिर्मन करत असतं. आणि जे काही इन्फॉर्मेशन मिळवते, जे काही ज्ञान मिळवतं, जे काही संस्कार होतात त्याच्यावर, बहिर्मनावर, त्याच्यातून ते आपली बुद्धी चालवत असते. डिसिजन मेकिंग म्हणतात किंवा त्याच्यातनं त्या इन्फॉर्मेशनच्या बेसिसवर ते प्रत्येक गोष्ट ठरवत असतात, पुढे काय करायचं, काय नाही करायचं. म्हणून बहिर्मन जाणीवपूर्वक जे काही ठरवते ते सर्व काही त्यांच्या इन्फॉर्मेशनच्या आधारावर असतं, त्यांच्या नॉलेजवर, शिक्षण जे घेतलेलं असतं, अनुभव जो प्राप्त केलेला असतो त्याच्या जीवावर बहिर्मन विचार करतं, बहिर्मन थिंकिंग करत असतं, चिंतन करत असतं, हे सगळं बहिर्मन करत असतं. आता हे बहिर्मनातले जे जे विचार आहेत किंवा बहिर्मनाला जी जी इन्फॉर्मेशन घेतं ती सगळी अंतर्मनामध्ये जाऊन पडते आणि अंतर्मनामध्ये साठवली जाते. आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी एक साठ साठवण्यासाठी एक जागा लागते, तशी हे सगळे विचार, आतले आलेले विचार आणि बाहेरून आलेलं इन्फॉर्मेशन, शिक्षण, हे सगळं काही त्या अंतर्मनामध्ये जाऊन पडतं आणि जेव्हा पाहिजे तेव्हा ते उपयोगाला आपण आण आणू शकतो. म्हणून आपल्याकडे आता सबंध आयुष्यभर आपण एवढे विचार केलेले आहेत, एवढा अनुभव घेतलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर नुसतं तुम्ही स्मरण जरी केलं तरी ते तुम्हाला आठवायला लागतं. जस्ट तुम्ही जरा मागे जा, फ्लॅशबॅक म्हणतो आपण त्याला, जरा फ्लॅशबॅक घेतला की लहानपणी कशी मजा आली होती, लहानपणी आपण आईला कसं छळलं, लहानपणी मित्रांबरोबर आपण कसे वागलो, या सर्व गोष्टी आपल्याला आठवायला लागतात लगेच. का आठवतात? कारण त्या अंतर्मनामध्ये सगळ्या आहेत. आता काही आठवत नाही, स्मरणशक्ती कमी जास्त असेल तर आठवत नसतं, पण ते आहे हे नक्की. काहींची स्मरणशक्ती खूप छान असते, काहींची विस्मरणशक्ती खूप छान असते, त्यामुळे त्याप्रमाणे त्यांना आठवतं की न आठवतं. <coughs> पण हे सगळ्या गोष्टी अंतर्मनात साठवलं आहे एवढं नक्की. आता म्हणून आपण परीक्षेला जातो, अभ्यास करतो खूप, आणि ते जेव्हा अंतर्मनात असतं तेव्हा आपल्याला परीक्षेला बसल्यानंतर जेव्हा जातो तेव्हा एकदम ब्लँक असतो आपण बऱ्याच वेळा. आपण म्हणजे जे अभ्यास करत नाहीत ते, जे अभ्यास करणार ते कधीच ब्लँक होत नाहीत, पण जे अभ्यास नसतात, लास्ट मोमेंटला अभ्यास केलेले असतात, नुसतं असं घोकंपट्टी केलेली असते, ते शेवटच्या क्षणी जेव्हा परीक्षेला बसतात तेव्हा एक मिनिट असे ब्लँक होतात, अरे काहीच आठवत नाही आहे. पण एकदा लिहायला परीक्षेला प्र प्रश्न आला की हळूहळू हळू आठवायला लागतं जे काय वाचलेलं आहे ते, आणि मग आपण लिहायला लागतो. हे सगळा अंतर्मनाचा प्रभाव आहे, लक्षात ठेवायचं. म्हणून बहिर्मन हे खरं छोटं आहे एकदमचं, आणि अंतर्मन सेवन एट मी सांगितलं एवढं अंतर्मन आहे. बहिर्मन एकदम छोटं आहे आणि अंतर्मनाकडे शक्ती मोठी आहे, लक्षात ठेवा. शक्ती अंतर्मनाकडे आहे, युक्ती बहिर्मनाकडे आहे. त्यामुळे बहिर्मन युक्तीने शक्तीला बरोबर हँडल करू शकतो, हे महत्त्व बहिर्मनाचं आहे. जसं हत्तीवर बसलेला माहूत त्या हत्तीला बरोबर चालवतो, जर त्याला जसं पाहिजे असेल तसा. का? त्याच्याकडे शक्ती नाही आहे, पण त्याच्याकडे युक्ती आहे. तो त्या हत्तीला, एवढ्या प्रचंड हत्तीला आपल्याला पाहिजे तसं तो फिरवू शकतो. याला कारण त्याच्याकडे युक्ती आहे. तशी बहिर्मनाकडे युक्ती असते आणि अंतर्मनाकडे शक्ती असते.